उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीतून त्याला बाहेर सोडायचं आहे. अनुलोम विलोम करायचं नाही. उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीतून त्याला बाहेर सोडा. हा प्राणायाम आहे तुमचं लो ब्लड प्रेशर नॉर्मलला आणण्यासाठी. हा प्राणायाम केला, किती जरी ब्लड प्रेशर तुमचं लो झालं तर काही सेकंदामध्ये ते नॉर्मलला येतं, हाय होत नाही, नॉर्मलला येतं, लक्षात घ्या. लो ब्लड प्रेशरवाल्यांसाठी हा प्राणायाम, याला म्हणतात सूर्यनाडी प्राणायाम. उजवी नाकपुडी ही आपली सूर्यनाडी आहे. मग उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा, त्याला डाव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचं. पुन्हा उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा, त्याला डाव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचं. मी जरी स्पीडने सांगत असलो तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार उजव्या नाकपुडीतून पूर्ण संत गतीने सावकाश श्वास भरून घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीतून त्याला बाहेर सोडायचं. याला म्हणतात सूर्यनाडी प्राणायाम. या सूर्यनाडी प्राणायामने काय होतं की आपली अन्नपचन संस्था जागृत होते. तुम्हाला गॅसेस होतात, अपचन होतं, अन्न पचत नाही. ते कशामुळं पचत नाही? पोटामध्ये अग्नी नाही आहे. मग तुम्ही अग्नी कुणाकडून घेणार? तर अग्नी सूर्याकडून घेणार. मग ज्या वेळेस तुम्ही सूर्यनाडी प्राणायाम करता, तुमची सूर्यनाडी ॲक्टिव्ह होते, ज्याला आपण उजवी नाकपुडी म्हणतो. उजवी नाकपुडी गरम आहे, डावी नाकपुडी थंड आहे. म्हणून आपल्याला शरीराचं तापमान वाढवण्यासाठी खूप थंडी वाजते, तर हाच प्राणायाम करा, सूर्यनाडी प्राणायाम करा. भूक लागत नाही आहे, सूर्यनाडी प्राणायाम करा. त्याच्यानंतर तुमचं अन्न पचत नाही आहे, सूर्यनाडी प्राणायाम करा. ब्लड प्रेशर तुमचं कंटिन्यू लो राहतं, सूर्यनाडी प्राणायाम करा. तुम्हाला सतत सर्दीचा त्रास होतो, सूर्यनाडी प्राणायाम करा. तुम्हाला जर कधी सतत सतत गॅसेस होतात, अपचन होतं, ॲसिडिटी लेवल वाढून जाते, तर जेवणापूर्वी त्यांनी सूर्यनाडी प्राणायाम, ज्यांना एवढ्या समस्या आहे जेवणापूर्वी यांनी सूर्यनाडी प्राणायाम केला, अन्न एकदम चांगलं पचतं. सविताजी, भूक लागत नाही आहे. ममता, भूक लागत नाही आहे तुम्हाला दोघीजणींना. तर आणखी एक आहे, काय नाव त्यांचं, ज्योती शिंपी, तुम्हाला भूक लागत नाही तिघीजणीला. सूर्यनाडी जेवणापूर्वी 5 मिनटं करा, जेवणाची भूक वाढून जाते, अन्न व्यवस्थित पचतं, डायजेस्टिव्ह सिस्टीम इम्प्रूव्ह होते आणि पाचक रस आपोआप शरीरात निर्माण होतात. लक्षात आलं मग सूर्यनाडी प्राणायाम. चला आता सावकाश थांबून जा आणि आपल्याला आता तुम्हाला आता चंद्रनाडी प्राणायाम काय आहे ते सांगतो. थांबून जा, थोडा वेळ जाईल सविताताई.